Hello, good morning guys, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर कालचा व्हिडिओ मी अजूनपर्यंत टाकलेला नाही आहे, कारण का माझ्याच्याने एडिटच करणं झालेलं नाही आहे, कारण का 10 वाजता आम्ही जेवण केलं आणि त्यामुळे माझं अजूनपर्यंत व्हिडिओ काही एडिट झालेला नाही आहे. आणि आज आम्ही चाललो आहे गावाला. तर इथे नित्या बघा, नित्या आहे, नित्या इकडे बघ, हाय कर,
हाय कर,
हाय.
हॅलो कर.
हॅलो.
हां, तर हे दोन पाखरं आणि आम्ही चाललो होतो यांना घेऊन गावाला भुर्र. तर बाकीचा व्हिडिओ आम्ही नंतर करू कंटिन्यू. आता झाला पण व्हिडिओ अजूनपर्यंत टाकलेला नाही, पण नक्की नक्की संध्याकाळपर्यंत टाकून देईल. आता हा व्हिडिओ तुम्हाला लेट भेटणार, जेव्हा केव्हा भेटेल, पण मी व्हिडिओ नक्की टाकणार. हे काही करणार नाही आहे. कालचा संडे होता, संडेचा, आजचा मंडे आहे, तर मंडेचा उद्याला टाकणार, पण कालचा व्हिडिओ आज सोमवारी टाकणार म्हणजे टाकणार. ओके नाही का बाबू?
ठीक आहे ना?
हां ठीक आहे ना.
बाय.
आणि हे मोबाईलमध्ये घुसून आहे, त्याला इकडं पाहायचं नाही आहे बिलकुल. पाय बरं जरासा इकडं दे, झलक दे, झलक दे, देली देली देली. <laughs> बाय कर नित्या.
बाय.
फायनली आम्ही आता बसलो गाडीत आणि आता आम्ही जात आहे गावाला. ब्रुम ब्रुम म्हणलं कसं अनुडू <laughs> नाटक आहे तर हिला नौटंकीला. ते बसले मस्त स्तब्ध. आईचं तर काय, आईने तर घाई घाई ना कानात घातलं ना गळ्यात घातलं आणि तशीच आली. <laughs> आहे ना बाबू?
ठीक आहे.
ठीक आहे.
सानूने छान मेकअप केला.
सानूने छान मेकअप केला बघा. आणि सानूचा छान छान डान्स पण चालू आहे गाण्याच्या आवाजामध्ये. हा हे बघा, करून दाखव. हा हा. सो आम्ही आत्ता आलो घाटंजीमध्ये. कशासाठी? स्पेशली नाश्ता करण्यासाठी आलो. घाटंजीत काहीच काम नव्हतं, तर दीपक गेला वैभव हॉटेलमध्ये नाश्ताच आणायला. काय फेमस आहे? आलू बोंडे फेमस आहे म्हणते. प्रणाली सांगते आम्हाला आतापर्यंत माहिती होतं की समोसे फेमस आहे म्हणून, आता सांगते की आलू बोंडे फेमस आहेत.
मम्मा तिथं आहे, समोर आहे.
आता दीपक गेला आलू बोंडे घ्यायला. तर आता आम्ही सर्वजण गाडीतच बसून आता गाडीतच खाणार.
मम्माकडे जाते का?
तर तो आणायची वेळ आहे, वाट बघणं चालू आहे.
हा, प्रणाली
आमचं फायनली पार्सल आलं. कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? आईच्या मांडीवर आहे. सानूच्याने काही दिसत पण नाही. हे बघा, समोसे आणि आलू बोंडे मिक्स आले. आलू बोंडे कमी होते म्हणते. तर आता आम्ही जात आहे नाश्ता करत करत. हो, नाश्ता करत करतच आता गाडीतच नाश्ता करू आणि मग चाललं जाऊ इथून. बँकेत काम आहे थोडंसं, तर मग कारेगावच्या आता बँकेत जाणार आम्ही, तर बँकेत जाऊया, बघूया काय काम आहे.
जेवायला चाल म्हणे.
तर कॉल आला त्या दिवशी, तर बघूया.
नाही, नाश्ता कसा करतो, जेवायला चाल म्हणे.
या गाण्याच्या आवाजाने काही समजत पण नाहीये. या मग नाश्ता करायला. ही आहे आमची कारेगावची इलाहाबाद. आणि मी गेली आता बँकेमध्ये आणि तिथे साहेब दुसरं काम करत होते, त्यामुळे मी वेट करत आहे त्यांच्या कामं होण्याचं. आणि दीपक विचारून राहिला होता मला की तू काय करताय, तर मी त्याला सांगितलं की मी माझं काम करते म्हणून. तर बस तेवढाच व्हिडिओ घेतला आणि बाकी नंतर.
काय काय करते?
आपलं काम. सो आता आमचं काम झालंय आणि आता आम्ही निघलो घरच्यासाठी आमच्या बँकेतला. आणि बँकेतलं काहीच काम नव्हतं, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं 10 लाखाची काय पॉलिसी काढायसाठी आहे ना, इन्शुरन्स तो 10 लाखाचा, वार्षिक 1 लाख रुपये भरायचे आणि ते आपल्याला हे देणार, ते काम होतं. तर जाऊ द्या मग, आता आम्ही भरत आहोत, चाललो होतो घराकडे.
हा हा, पैसे कुठे निघते माहिती?
आम्ही आता थांबलो जंगलामध्ये, घाटामध्ये, आणि आई घेत आहे एक गोटा धुण्यासाठी. ते बाई हिने घेतला, पण हे बाई हे
हा,
हो, ते मांडीवर घेऊन बसतो ना.
घेतला
अरे टाका ना याच्यात. <laughs> का ते गोट्या मांडीवर घेऊन बसता की होय?
मस्त वाटत आहे. आता हे पूर्ण घाट, नदी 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 आणि इकडे ट्रक वगैरे जाणं चालू आहे आणि आम्ही ते थांबू ना. अजून एखादा पाहत आहे का तू? हा वाला चांगला वाटत आहे, हे वाला, हा वाला
झालं, होते ना, होते ते नाही तो चोपडा.
होते ना, चला बसा.
खरबूज खरबूज पाहिजे. थांब ना रे, ये. आम्ही करत आहे आता इथे सर्वजण घाटामध्ये एन्जॉय. आमची गाडी थांबली आई, आणि व्हिडिओ फोटो वगैरे सर्व काही चालू आहे आणि लोक आमच्याकडे बघू बघू चालले नेमके याचं काय चालू आहे म्हणून. तर इकडे चालू आहे आमची फोटोशूट. ये बाबा, अरे आमची जीव नको काढू. गाईज, आजचा पूर्ण ब्लॉग कसा वाटला नक्की सांगसाल. हो सांगू दिसतच आहे, सर्वांना दिसतेच. आणि मला तुमचा खूप खूप सारा सपोर्ट पाहिजे आहे, सो सपोर्ट पूर्णपणे नक्की करत चला. आणि मला सर्दी पण खूप झाली आहे आणि थोडंसं बरं पण नाही वाटत आहे, जाऊन आली मी आणि अजून म्हणून त्यामुळे मी अजूनपर्यंत व्हिडिओ अपलोड नाही केला, बट नक्की लवकरच करेल. अगं हो ना गं बाबा सानू. तर काहीच व्हिडिओ पूर्ण नक्की बघत चला आणि हो एवढं सपोर्ट करत चला. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. <laughs> Bye.